हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते Nita volgs या चॅनलमध्ये. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनल अगोदर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर इथं बघा, तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे या चॅनलमध्ये blouse design, dress, one piece, साड्या वगैरे सगळं शिवून दाखवलं जाईल तुम्हाला, तर ते तुमच्यावर शेअर करते. तर इथे बघा, मी प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेला आहे आणि पाठीमागं गोल गळा आणि हा ब्लाऊज खूप मोठा आहे, चाळीस बेचाळीस छातीचा ब्लाऊज आहे जवळजवळ हा. तर तोच ब्लाऊज मी तुमच्यावर शेअर करणार आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे, बघू शकता. पूर्णतः गोल गळा बघू शकता, पूर्णतः गोल गळा आहे हा. त्याच्यानंतर फ्रंटला बघा असं आहे, प्रिन्स कट शिवलेला आहे आणि ही भैयाची थ्री फोर्थ आहे. बघू शकता, दंडघेर सुद्धा सात इंचाच्या जवळजवळ पावणे सात इंच हा दंडघेर सुद्धा आहे आणि मोठा ब्लाऊज आहे हा. तर याची शिलाई मी तीनशे रुपये लावलेली आहे आणि अस्तर याचं याला अस्तर मीच लावलेलं आहे, कस्टमरने नाही दिलेलं. तर याची तीनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच कस्टमरचा हा पण ब्लाऊज आहे. तर याला हुक वगैरे लावायचे राहिलेले आहेत अजून, हुक वगैरे काय लावलं नाही अजिबात. तर याची शिलाई पण तीनशे रुपये घेतलेले आहे अस्तर लावून. आणि दाखवते बघा, हा पण प्रिन्सेस कट मध्ये ब्लाऊज आहे, बघू शकता. पूर्णतः मोठा ब्लाऊज आहे हा. आपण बघा इथं स्लीव्हजला स्लीव्हजला आपण हे बॉर्डर घेतलेला आहे आणि काठापदरावरचा हा ब्लाऊज आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे आणि पाठीमागं पण बघू शकता गोल गळा आणि याला आपण गोट मारलेला आहे. तर याला आपण गोट मारलेला आहे, बघू शकता गोट कसा दिलेला आहे. तर हा गोट दिलेला आहे. त्याच्यानंतर हा एक प्रिन्स कटोरी आहे हा, तर हा कटोरी ब्लाऊज आहे. सिंपलच आहे हा, काही नाही आहे. तर याची शिलाई आपण दोनशे रुपये घेतो, कटोरी अस्तर लावून दोनशे रुपये घेते मी, कारण अस्तर पण माझंच लावते मी त्याला. तर नक्की परवडते का मला हे पण तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या कोणत्या भागाला किती शिलाई हे पण मला नक्की कमेंट करून सांगत जावा. हे बघा, ह्याला इस्त्री अजून केलेली नाही. तर गोलगळा आहे आणि पुढून प्रिन्स कट आहे, ते कटोरी सॉरी कटोरी आहे. आणि याची स्लीव्ह साडेसहा इंच स्लीव्ज आहे याची. आणि हा छोट्या मापाचा आहे, बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे. तर याची मी दोनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तर हे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले शिवलेले मी, हे नक्की मला कमेंट करून सांगत जावा. आणि ह्याची शिलाई तुमच्या भागामध्ये किती आहे हे पण मला कमेंट करून सांगत जावा. आणि असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
इथे पहा, हा पण ब्लाऊज मी शिवलेला आहे. तर हा अर्जंट होता, त्याच्यामुळे मी परवा दिवशी कटिंग केलेले ब्लाऊज त्यातला न घेता हा पटकन कटिंग केला चार वाजता आणि शिवायला घेतला. तर संध्याकाळी सहापर्यंत हा माझा ब्लाऊज रेडी झाला. तर याची शिलाई पण मी तीनशे रुपये घेतलेली आहे. तर हा प्रिन्स कट बघा, खूप छान असा आज याचा आकार आलेला आहे. तर असेच ब्लाऊजची छानशी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.